Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघाच्या माध्यमातून MEFC logistic India private limited कंपनीतील कामगारांना मिळाली पगारवाढ. राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीने MEFC logistic India private limited, मुक्काम वेश्वी, तालुका उरण या कंपनीमधील रिफर डिव्हिजन कामगारांचा रुपये 5700 रुपयाने वेतनवाढीचा करार संपन्न झालाय. राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ याचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कामगार नेते संतोषभाई घरत व रायगड जिल्हा अध्यक्ष गणेश यशवंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि कामगार संघटनेचे राष्ट्रीय महासचिव NB Kurne यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी RMBKS कार्यालय, जासई, उरण येथे वेतनवाढ करार संपन्न झालाय. या प्रसंगी MEFC logistic private लिमिटेडचे व्यवस्थापक हेमंत राणे, कमर्शियल हेड शंकर पिल्लाई व कामगार प्रतिनिधी मनोहर नाईक, के जानकीरामन हे उपस्थित होते. सदर करारामध्ये रुपये 5700ची भरघोस वाढ झाली आहे. बेसिकमध्ये 50% रक्कम व इतर भत्त्यांमध्ये 50% आणि कालावधी 3 वर्षांकरिता करण्यात आला आहे. OT, महागाई भत्ता, बोनस, रेनकोट, सेफ्टी शूज, इतर सुविधा तसेच सरकारी नियमानुसार सर्व फायदे देण्याचे व्यवस्थापनाने मान्य केले. राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघाच्या नेतृत्वामुळे कामगारांना विविध सेवा सवलती चांगल्या पद्धतीने उपलब्ध होत असल्यामुळे कामगार वर्गामध्ये आनंदाचे वातावरण असून सर्व कामगारांनी कंपनी प्रशासन तसेच राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ RMBKSच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.